Pune जिल्ह्यामधील इंदापूर मतदारसंघामध्ये विधानसभेवरनं चांगलंच वातावरण तापलेलं आहे. लोकसभेदरम्यान अजित पवारांनी इंदापूर विधानसभेच्या जागेबाबत देवेंद्र फडणवीस जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल असा शब्द दिला होता. मात्र जनसन्मान यात्रा पुण्यामध्ये आल्यानंतर दत्तात्रय भरणे यांच्या उमेदवारीबाबत अजित पवारांनी संकेत दिलेत. दरम्यान अजून जागा वाटप झालं नसताना उमेदवारी जाहीर करण्याचा अधिकार कुणी दिला असा सवाल harshwardhan patil यांनी उपस्थित केला.
इंदापूर, भिगवण, लासूर विश्रामगृह, पोलीस स्टेशन इमारती, काय काय केलं सांगा ना. काय नाही करायचं ठेवलं एवढंच मी विचारतो. आणि राहिलेलं पण करण्याची ताकद आणि हिंमत आणि धाडस हे आमच्यामध्येच आहे, मामाच्यात आणि माझ्यात, हे पण विचार करून ठेवा.
राष्ट्रवादी congress पक्षाची जी यात्रा आली का जत्रा आली काय मला माहित नाही, ती आल्यानंतर तिथे काय बोलले ते? हा काय महायुतीमधला धर्म आहे का? अजून जागा वाटप व्हायचंय, जागा कोणती कुणाला मिळायची याची चर्चा अजून व्हायची. हा अधिकार महायुतीमधल्या एका पक्षाला दिला कस काय? मी अजितदादांनाही जाहीरपणाने प्रश्न विचारतो की तुम्ही इंदापूरला येऊन काय सांगितलं की इंदापूरचा राजकीय निर्णय देवेंद्र फडणवीस जो घेतील तो निर्णय मी मान्य करणार, हा माझा जाहीर शब्द. बोलले का नाही ते? मग आता ते बोललेले असताना तुम्ही इंदापूरला येऊन तिथं जाहीर कसं काय केलं?
तर इंदापूरच्या जागेवरनं गोची झालेली असतानाच येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये अंतिम निर्णय घेऊ असं सूचक विधान हे harshwardhan patil यांनी केलंय. मतदारसंघामधील 16 जणांसोबत बसून पुढचा निर्णय आपण घेऊ असं harshwardhan patil यांनी म्हटलंय. पुढच्या आठवड्यामध्ये फडणवीसांचीही भेट घेणार असल्याचं harshwardhan patil यांनी सांगितलंय. सर्वांकडून फोन येत आहेत, मात्र अद्याप होकार दिलेला नाही असंही पुढे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे harshwardhan patil भाजपची साथ सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जाणार का याकडे लक्ष लागलंय.
10 वर्ष आपल्याकडे काय नसताना सुद्धा जी माणसं आपल्या बरोबर राहिली ती खऱ्या अर्थानं निष्ठावंत माणसं आहेत. आणि म्हणून आज इंदापूर तालुक्याची एक वेगळी ताकद निर्माण झाली आहे. आज मला सगळ्यांचे फोन येत आहेत, तुम्ही त्याचा अर्थ समजून घ्या, काय समजून घ्या, पण मी काय त्यांना कुणालाही त्या ठिकाणी होकार दिलेला नाही.